जेमतेम महिना दीड महिना राहिलेला आहे. मोदीजी, आपण येत आहात, आपल्याला जेवढी फिती कापायची तेवढ्या फित्या कापा. त्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनता तुमच्या पक्षाला आणि तुमच्या सगळ्या गद्दार मित्रांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जसं आपण या सगळ्या तरुण तरुणींना रोजगार देतोय, एक दीड महिन्यानंतर हे सरकारमध्ये बसलेले सगळे गद्दार बेकार होणार आहेत. पण अनिल, त्यांना नोकऱ्या द्यायच्या नाहीत, आपल्याकडेच येतील, नोकऱ्या द्या नोकऱ्या द्या, आम्ही काहीच केलं नाही, रोजगारच उद्योगच आणले नाही, आम्हालाच उद्योग नाही, तुम्ही द्या, देणार नाही. आजच सांगतो, एकाही गद्दाराला मी रोजगार देणार नाही, अजिबात देणार नाही.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.